नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari somwshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा अंतर्गत या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, एस टी कॅटेगरी पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ह्या जी आर जो काढण्यात आलेला, जे काही पेसा क्षेत्राअंतर्गत जे रिक्त पदे आहे तर सर्व पदे आता मानधन तत्वावर भरल्या जाणार आहे. तर यामध्ये बघा, सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित सतरा संवर्गातील पदासाठी देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये पेसा क्षेत्रातील सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांचा समावेश होता. सदर जाहिरातीनुसार सुरू झालेल्या भरती प्रक्रिया उमेदवाराच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचल्या होत्या. काही विभागांना निवड प्रक्रियेचा अंतिम निकाल जाहीर केला, तर काही विभागामार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता, परंतु जाहीर झाला नव्हता. तर पेसा अंतर्गत टोटल जागा ज्या आहेत त्या सहा हजार नऊशे एकतीस. तर बघा मित्रांनो, यामध्ये सतरा संवर्ग कोणकोणते आहेत? यामध्ये तलाठी आहे, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्यसेवक, बहुउद्देशीय आरोग्यसेवक यासारख्या वेगवेगळ्या संवर्गाचा समावेश आहे आणि टोटल आहे सहा हजार नऊशे एकतीस जागा. शासन निर्णय, पेसा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या सतरा संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली होती. त्यामुळे प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून मानधन तत्वावर नेमणुका करून ती रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी. तर यामध्ये म्हटलेलं आहे, जे सतरा संवर्गाचे पदे होते त्यामध्ये तुम्ही पेसा अंतर्गत अर्ज भरलेला होता, पण कोर्टामध्ये केस सुरू असल्यामुळे या सध्या कुठल्याही प्रकारचा निकाल लागलेला नाही आहे. पण ह्या जागा रिक्त होऊ नये म्हणून पेसा अंतर्गत जे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मानधन तत्वावर नेमणूक दिल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती या ठिकाणी आता मानधन तत्वावर केल्या जाणार आहे. दोन, पेसा क्षेत्रातील पदे एक वर्षापासून रिक्त असल्याने सदर पदे तातडीने भरण्यासाठी याकरिता झालेल्या निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांची विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. त्यानुसार अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्ग पदाकरिता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्ती करण्याचा संवर्गनिहाय संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात येत आहे. तर आता जे काही सतरा संवर्ग आहेत त्यांना आता या ठिकाणी परवानगी दिल्या जाणार आहे आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी सध्या आता मानधन तत्वावर केल्या जाणार आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड तलाठी तलाठी मार्फत आपल्या नियुक्ती या जिल्ह्यानुसार करण्यात आलेली आहे, सुरू केलेली आहे. बघा, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी पदभरती दोन हजार तेवीससाठी पेसा अंतर्गत गुणवत्तेनुसार तयार करण्यात आलेल्या उमेदवाराची निवड प्रतीक्षा यादी प्रसिद्धीबाबत. तर आता तुमची निवड यादी आणि प्रसिद्धी यादी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही संबंधित जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन आपली निवड यादी आणि प्रतीक्षा यादी चेक करू शकता. तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन आपली यादी आणि प्रतीक्षा यादी चेक करून घ्यायचा. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यामार्फत आपल्या निवड यादी आणि प्रतीक्षा याद्या लावण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तुम्ही हे दिलेल्या वेबसाईटवर जाऊन चेक करत राहायचे. तर तसेच मित्रांनो, वन विभागामार्फत पण फायनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जाहीर केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, Pune circle PESA forest guard. तर तुम्हाला आता वन विभागाच्या साईटवर पण जाऊन पण आपली यादी हे चेक करून घ्यायची. ज्या सतरा संवर्गात तुमच्या पेसा अंतर्गत जागा रिक्त होत्या त्यामध्ये आता लवकरच तुम्हाला नियुक्ती दिल्या जाणार आहे, ते पण मानधन तत्वावर. जर तुम्ही पेसा अंतर्गत आपला अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि लवकरच तुम्हाला या ठिकाणी नियुक्त्या पण दिल्या जाणार आहे वेगवेगळ्या संवर्गानुसार. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.